या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक इम्पॉर्टंट अपडेट द्यायचं होतं म्हाडा कोंकण लाट लॉटरी दोन हजार पंचवीस या संदर्भात. ठीक आहे, तर आज तीस सप्टेंबर संध्याकाळी सहा वाजता आपल्याला एक्सपेक्टेड होतं की आज जी प्रारूप यादी आहे, ठीक आहे, ती प्रसिद्ध होणार होती, पण तिची तारीख आता थोडीशी पुढे ढकललेली आहे. ठीक आहे, तर नवीन तारीख मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, हां, तर हे बघा, इथे आधी तीस सप्टेंबर होती, आता ही तारीख एक ऑक्टोबरला गेलेली आहे. म्हणजे जी प्रारूप यादी लागणार होती, ड्राफ्ट ॲप्लिकेशन्स जे पब्लिश होणार होते ते उद्या संध्याकाळी सहा वाजता पब्लिश होणार आहेत आता. ठीक आहे, आणि जे फायनल ॲप्लिकेशन्स पब्लिश होणार आहेत ते नऊ ऑक्टोबरला, आणि नंतर आपल्या लॉटरीची डेट ती सेमच आहे, अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे. ठीक आहे, तर याची सर्वांनी नोंद घ्यावी. प्रत्येकजण वाट बघत आहेत की या आज ती यादी बाहेर येईल, पण ती आता आलेली नाही अजून वेबसाईटवर. ती आता उद्या संध्याकाळी सहा वाजता येईल. ठीक आहे, आणि ही चेक कशी करायची तर मी तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हाडाच्या वेबसाईटवर गेलात तर इकडे जाऊन तुम्हाला पब्लिश्ड ॲप्लिकेशन्समध्ये जायचं आहे तुम्हाला इकडे. ठीक आहे, आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळे जुन्या लॉटरीचे इकडे सगळे ॲप्लिकेशन्स पब्लिश झालेले आहेत. तर इथे उद्या संध्याकाळी सहा वाजता म्हाडा कोंकण लॉटरीचं सुद्धा ॲप्लिकेशन्स इथे पब्लिश होतील. मग इकडे तुम्ही ॲक्सेप्टेड आणि रिजेक्टेड असे दोन ॲप्लिकेशन्सचे विंडो असतील, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचं चेक करू शकता की तुमचं जो तुम्ही जे ॲप्लिकेशन केलेलं आहे ते ॲक्सेप्टेडमध्ये आहे की रिजेक्टेडमध्ये आहे. जर रिजेक्टेडमध्ये असेल तर त्याचं कारण त्यांनी दिलेलं असेल, मग त्यानुसार तुम्ही ते करेक्शन्स करून तुम्हाला पुन्हा एक संधी मिळणार आहे ते ॲप्लिकेशनचं रिसबमिट करण्याची, आणि त्याच्यानंतर मग फायनल लिस्ट हे होणार आहे, जाहीर होणार आहे. ठीक आहे, तर हे एक इम्पॉर्टंट अपडेट होतं. पुन्हा एकदा मी जस्ट तुम्हाला एकदा टाईमलाईन दाखवतो. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, तर उद्या संध्याकाळी सहा वाजता आता फाईन ही ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे, आणि त्याच्यानंतर जवळजवळ एक आठवड्याचा कालावधी आहे. जर तुमचं ॲप्लिकेशन काही कारणामुळे रिजेक्ट झालं असेल, काही असेल, काही इनकरेक्ट इन्फॉर्मेशन फिल केली असेल तुम्ही, तर तुम्हाला जवळजवळ एक आठवड्याचा कालावधी मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही करेक्शन्स करून पुन्हा रिसबमिट करू शकता, आणि मग नऊ ऑक्टोबरला तुम्हाला फायनल पब्लिश होईल ॲप्लिकेशनची लिस्ट. ठीक आहे, तर उद्या संध्याकाळी सहा वाजता लिस्ट येणार आहे. आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, मी नक्कीच त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेल की कुठे लिस्ट आणि काय आहे सगळं. ठीक आहे, धन्यवाद.